मोठी बातमी आपण बघूयात. नांदेडमध्ये चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे. काल मध्यरात्रीपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे, खरं तर ढगफुटी सदृश पावसामुळे या ठिकाणी हाहाकार माजलेला आहे. अनेक जण अडकून पडलेले होते आणि त्यापैकी चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे. एक मोठी घडामोड आपण बघतोय. एकीकडे बचाव कार्य सुरू आहे, अडकून पडलेल्या लोकांना बाहेर काढलं जात आहे. कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी माहिती देतील. कृष्णा,
marathwada मध्ये गेल्या रात्रीपासून अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. त्यामध्ये सर्वाधिक पाऊस nanded आणि latur मध्ये पडतो आहे. प्राथमिक माहिती जी विभागीय आयुक्तांनी दिलेली आहे त्यानुसार nanded जिल्ह्यामध्ये चार ते पाच लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. मात्र तो नेमका कशामुळे वाहून जाऊन की या सगळ्यांचा तपशील थोड्या वेळात आपल्याला समजेल. मात्र त्या ठिकाणी sdrf ची दोन पथकं या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहेत बचाव कार्यासाठी आणि laturमध्ये स्थानिकच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे अस्तित्वात असलेलं बचाव पथक आहे ते या ठिकाणी घटनास्थळी पाठवण्यात आल्याची माहिती देखील दिलेली आहे. थोड्या वेळातच सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी यांच्यासोबत मुख्यमंत्री यांची व्हीसीद्वारे बैठक आहे आणि त्यामध्ये राज्याच्या पावसाचा आढावा या ठिकाणी घेण्यात येणार आहे आणि त्यामध्ये उपाययोजना काय कराव्यात याच्या सूचना देखील देण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे दोन वा बारा वाजून वीस मिनिटांनी ही व्ही सी या ठिकाणी होईल आणि त्यानंतर महाराष्ट्राची तपशील आपल्यासमोर येऊ शकतील.
अगदी कृष्णा, आणखी काही माहिती कळू शकली का? यांचा मृत्यू नेमका कशामुळे झालाय, कुठल्या परिसरामधले हे लोक होते, या संदर्भात काही कळू शकले?
या संदर्भात अधिकची माहिती मिळू शकलेली नाही. प्राथमिक माहिती या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी विभागीय आयुक्तांना पाठवलेली आहे, त्यानुसार ही माहिती आहे.
हम्म
या सगळ्या संदर्भात beedमध्ये देखील shirur kasar तालुक्यामध्ये एक कार वाहून गेल्याची माहिती विभागीय आयुक्ताला कळवण्यात आलेली आहे कार्यालयाला आणि त्यामध्ये मात्र चार जणांना वाचवण्यात यश आल्याची देखील माहिती आपण पाहिलं तर nandedमध्ये देखील अशाच प्रकारची एक पाण्यात कार अडकलेली होती.
हम्म
त्यामुळे नेमकं किती नुकसान झालेलं आहे या संदर्भातला आढावाच या ठिकाणी मुख्यमंत्री घेतील आणि त्यानंतर सविस्तर माहिती आपल्याला कळू शकेल. यामिनी.
अगदी धन्यवाद कृष्णा आताच्या अपडेटसाठी. तर.